महाराष्ट्राला हादरवणारी घटना. वसईतल्या गौराईपाड्यातली घटना. गौराईपाड्याच्या वाढण इंडस्ट्रीत काम करणारी बावीस वर्षाची मुलगी आरती यादव असं तिचं नाव. अठरा जूनच्या सकाळी साडेआठच्या सुमारास रस्त्याने जात असताना तिच्याच प्रियकराने तिच्यावर मरेस्तोवर हल्ला केला. मोठ्या लोखंडी पान्याने एका मागोमागे त्याने तिच्यावर सोळा वार केले. एकोणतीस वर्षाचा रोहित यादव हा तिचा प्रियकर. आरती आधीसारखी वागत नाही म्हणून तो रागात होता. या रागातूनच निर्घृण पद्धतीने त्याने तिची हत्या केल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. तिला मारल्यानंतर तो तिच्या मृतदेहापाशी बसून राहिला. थोड्या वेळाने पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या विरोधात गुन्हाही दाखल झाला. पण हे सारं घडत असताना रस्ता सामसूम नव्हता, रहदारीचा होता. एक मुलगा मुलीला पाण्यानं मारतोय हे सगळ्यांनाच दिसत होतं. प्रकार घडू लागला तशी तिथे गर्दीही वाढायला लागली. त्यातल्या एकाने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केलाही, पण नंतर तोही माघारी फिरला. रोहित यादव आरतीवर एका मागोमाग एक वार करत राहिला आणि गर्दीतले बघे बघतच राहिले. तिचं मरण डोळ्याने पाहत राहिले. काहींनी तर तिला वाचवायचं सोडून खिशातून मोबाईल काढून घटनेचा व्हिडिओ काढणं पसंत केलं. पण हे करण्याऐवजी एकत्र जाऊन त्याला रोखावं, तिला वाचवावं असं कोणालाच वाटलं नाही. त्या गर्दीतल्या निदान चार जणांनी तरी आपले मोबाईल पकडलेले हात तिच्यासाठी पुढे केले असते तर कदाचित आत्ता आरती जिवंत असती. या घटनेचा व्हिडिओ क्रौर्यतेची सीमा गाठणारा आहे. म्हणूनच लोकमतकडे तो असूनही आम्ही तो न दाखवणं योग्य मानलं.